मित्रांनो, कोल्हापूरचं राजकारण कधी गोकुळच्या भोवती, कधी गटातटाच्या भोवती, कधी कारखान्यांच्या भोवती फिरत असतं आणि यातील असाच एक महत्त्वाचा मतदारसंघ म्हणजे ज्याचं राजकारण वारणानगर, वारणा दूध संघ, तात्यासाहेब कोरे साखर कारखाना या सर्वांच्या भोवती फिरतं असा मतदारसंघ म्हणजे शाहूवाडी पन्हाळा मतदारसंघ, ज्या मतदारसंघामध्ये पन्हाळगड येतो. ह्याच मतदारसंघामध्ये विधानसभेच्या दृष्टिकोनातून सध्याच्या घडीला काय स्थिती असणार आहे तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी Bhagvat Jumbad आणि आपण बघत आहात विधानसभा विशेष हा कार्यक्रम. 9च्या इलेक्शनचा विचार केला तर 8,000 मतांनी विनय कोरे यांनी सत्यजित आबा सडुलकर यांचा पराभव केला. जेव्हा आपण 2014ची इलेक्शन बघतो तर केवळ 300 ते 322 मतांनी सत्यजित आबा सरुडकरांनी विनय सावकार यांचा पराभव केला. त्यानंतर आपण जेव्हा 2019ची इलेक्शन बघतो तेव्हा विनय सावकारांनी जवळजवळ एक 27 ते 28 हजार मतांनी सत्यजित आबा सरुडकरांचा पराभव केला. तर जर आपण बोलायचं झालं तर शिक्षण संस्था असेल, त्यांचं वारणानगर दूध संघ असेल, तात्यासाहेब कोरे त्यांचा साखर कारखाना असेल, अशा वेगवेगळ्या माध्यमातून म्हणजे सहकारमधलं सर्वात मोठं जाळं किंवा त्याचे किंग म्हणून जर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये ज्या बऱ्याचशा नावांची चर्चा होती त्यापैकी एक म्हणजे विनय कोरे. त्यांच्या ह्या सर्व सहकाराच्या माध्यमातून त्यांचं जे पॉकेट्स आहे, जे ओट्सचं पॉकेट्स आहे, ते अत्यंत ते बांधले गेलेलं मतदान त्यांच्यासोबत आहे. जर ह्या मतदारसंघाचा आपण विचार करायला गेला तर ह्या मतदारसंघामध्ये जे दोन नेते होते जे नेहमी कधी दुसऱ्या स्थानी कधी तिसऱ्या स्थानी क्रमशः ज्यांचा ह्या मतदारसंघामध्ये प्रभाव राहायचा त्या नेत्यांना विनय सावकार कोरे यांनी आपल्या बाजूंनी वळून घेतलं. त्यापैकीच पहिलं नाव म्हणजे माजी आमदार यशवंत एकनाथ यांचे पुत्र पाटील. सिंह पाटलांचा होल्ड हा कोडोली मतदारसंघामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. त्यांची त्यांची शिक्षण संस्था असेल किंवा त्यांचं वेगवेगळ्या सहकाराच्या माध्यमातून त्यांनी देखील आपला होल्ड त्या मतदारसंघामध्ये ठेवलेला आहे. तर त्यांचं देखील पुनर्वसन गोकुळच्या माध्यमातून विनय कोरे यांनी केलं आणि एक काँग्रेसचा नेता ज्याचं बऱ्यापैकी अस्तित्व त्या मतदारसंघामध्ये, जे त्यांच्या विरोधामध्ये मतदान जे त्याचा फाटका विनय कोरेंना पडत होता त्यांनी त्यांना आपल्या बाजूने खेचून घेतलं. काँग्रेसचा दुसरा गट म्हणजे उदयसिंग गायकवाड जे खासदार होते त्यांचे नातू करणसिंग गायकवाड यांचा. करणसिंग गायकवाडांना देखील विनय कोरेंनी आपल्या बाजूने वळवून घेत त्यांना देखील गोकुळचं संचालकपद दिलं आणि दोन्हीही म्हणजे कदाचित ह्या पाटील आणि गायकवाड कुटुंबियांचं राजकारण संपतं की काय, हा गट संपतो की काय अशी स्थिती असताना त्यांचं राजकीय पुनर्वसन करण्याचं काम विनय कोरे यांनी केलं आणि ते हक्काचं मतदान त्यांनी आपल्या साईडनी वळवलं. घराण्यातला जर दुसरा गट आपण बघायचं झालं तर तो म्हणजे रणवीर गायकवाडांचा, ज्यांचा स्वतःचा साखर कारखाना आहे, जे KDC बँकेला संचालक आहे, तर ते सत्यजित आबांना म्हणजे सत्यजित आबा सरुडकरांना मदत करतात अशी ह्या मतदारसंघामध्ये चर्चा आहे. म्हणजे त्यांच्या कुटुंबीय किंवा त्यांचा परिवार जरी अजित पवार गटात असला आणि त्यांचे उमेदवार जे माने होते, धैर्यशील माने यांना जरी मदत केली असली तरी रणवीर गायकवाडांनी उघडपणे सत्यजित आबांना मदत केली आणि ते येणाऱ्या विधानसभेत देखील सत्यजित आबांना मदत करतील अशी ह्या मतदारसंघामध्ये चर्चा आहे.
लोकसभेची कुठलीही खबरबात नसताना हातकणंगले मतदारसंघातून सत्यजित आबा सरुडकरांना शिवसेनेने उमेदवारी देऊन एक गुगली टाकण्याचा प्रकार त्यांनी त्या ठिकाणी केला होता. म्हणजे स्वच्छ प्रतिमा असणारे सत्यजित आबा सरुडकर आणि ज्यांचा जनतेशी थेट कनेक्ट आहे, तर केवळ अवघ्या एक 12 ते 13 हजार मतांनी त्यांचा लोकसभेला पराभव झाला. पण आणि त्यांच्या मतदारसंघातून त्यांना एक 20 ते 22 हजार मतांची लीड त्यांना त्यांच्या मतदारसंघातनं मिळाली. ह्या मतदारसंघामध्ये अजून एक नवका चेहरा जो निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहे, यशवंत एकनाथ यांचे नातू डॉक्टर जयंत पाटील यांनी शिक्षण संस्थेच्या माध्यमातून इथल्या स्थानिक राजकारणामध्ये लोकांशी कनेक्ट निर्माण केला आणि ते देखील आत्ता विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. जर त्यांनी निवडणूक लढवली तर यशवंत एकनाथ यांच्या गटाचं जे वोटिंग आहे, जे विनय कोरेंना पडत होतं, त्याच्यावरती कुठेतरी परिणाम होऊन त्यांना फटका बसण्याची शक्यता. असा जर तिसरा उमेदवार निर्माण झाला तर कदाचित विनय कोरेंना फटका त्या मतदारसंघामध्ये बसू शकतो, अशा प्रकारची स्थिती आहे.
काँग्रेस अजित पवार गटाचे जिल्हा अध्यक्ष बाबासाहेब पाटील आसुर्लीकर, जे KDC बँकेचे संचालक आहे, ते शाहूवाडी पन्हाळा मतदारसंघामध्ये विनय कोरे यांचे विरोधक म्हणून ओळखले जातात. तर त्यांची या मतदारसंघामध्ये आता येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत काय भूमिका राहते हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार.
जर एकंदरीतच एका साईडना विनय कोरे सावकारांचा असणार सहकाराचं जाळं, दुसऱ्या बाजूला असणारी सत्यजित आबा सरुडकर, ह्या फाईटमध्ये जर एक तिरंगी लढत झाली तर ह्या मतदारसंघामध्ये काय होईल? जर तुम्ही ह्या मतदारसंघात येत असाल, शाहूवाडी पन्हाळा मतदारसंघात येत असाल, तर तुम्हाला काय वाटतं या मतदारसंघामध्ये काय होईल? आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून जरूर कळवा आणि आमचे असे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.